मंडळी, आता आपण पोचलो आहोत मुंबई गोवा महामार्गावरील सर्वात चर्चित आणि महत्त्वाच्या टप्प्यावर, तो म्हणजे कशेडी बोगदा. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खेड या दोन शहरांना जोडणारा हा बोगदा आहे. तुम्हाला आठवत असेल, पूर्वी कशेडी घाट पार करणे म्हणजे एक मोठी परीक्षा असायची. ती तीव्र वळणे, ट्रक्सच्या रांगा आणि त्यात जाणारा अर्धा पाऊण तास. पण आता ते चित्र पूर्णपणे बदललं आहे. समोर बघा, आपण आता बोगद्यात प्रवेश करत आहोत. हा बोगदा सुमारे 2 किलोमीटर लांबीचा आहे. जुन्या घाटाचा जो 12 ते 15 किलोमीटरचा वळणदार रस्ता होता, त्याला हा एक जबरदस्त बायपास आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, आतमध्ये काम किती उत्कृष्ट दर्जाचं झालं आहे. पुरेशी लाइटिंग आहे, त्यामुळे दिवस असो किंवा रात्र, व्हिजिबिलिटी एकदम क्लिअर असते. तसेच बोगद्यात हवा खेळती राहण्यासाठी अत्याधुनिक व्हेंटिलेशन सिस्टीम आणि सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेची बचत. पूर्वी जो घाट पार करायला ट्रॅफिकमध्ये 30 ते 40 मिनिटे लागायची, तेच अंतर आता आपण या बोगद्यामुळे अवघ्या 5 ते 7 मिनिटात पार करतोय. गाडी चालवताना जो एक स्मूथ अनुभव येतोय, तो शब्दात सांगण्यासारखा नाही. हा बोगदा ट्विन ट्यूब, म्हणजेच येण्यासाठी आणि जाण्यासाठी वेगळा आहे. सध्या दोन्ही लेन चालू आहे. यामुळे अपघातांचा धोकाही शून्यावर आला आहे. आणि हे बघा, बोलता बोलता आपण बोगद्याच्या दुसऱ्या टोकाला बाहेरही आलो. एका बाजूला रायगड आणि दुसऱ्या बाजूला रत्नागिरी. या बोगद्याने कोकणचं अंतर खऱ्या अर्थाने कमी केलं आहे. जर तुम्ही अजून या बोगद्यातून प्रवास केला नसेल, तर पुढच्या वेळी नक्की अनुभवा. हा फक्त बोगदा नाही, तर कोकणच्या विकासाचा एक मोठा टप्पा आहे. कसा वाटला तुम्हाला कशेडीचा हा व्हर्च्युअल प्रवास? कमेंट करून नक्की सांगा.